सरकारच्या योजना खूप आहेत मित्रांनो, ज्याच्यासाठी निलेशने हा टास्क केलाय. केवळ सेशन ऐकून आपल्याला थांबायचं नाही. निलेश आणि मी कायमस्वरूपी कक्ष सुरू करतो. तुम्हाला या योजना मिळतील याकरता राज्याच्या उद्योगमंत्री आपले कोकणातलेच आहेत, आमचे मित्र आहेत, त्यांची मदत घेऊ. अनेक अधिकारी आहेत इथे आलेले आहेत, त्यांची सगळ्यांची मदत घेऊ. साहेब, भाषण करून होणार नाही. आपल्याला पुढच्या वर्षभरात किमान 10,000 मुलांना, मग ती PMFE असेल, CMEGP असेल, PMEGP असेल, स्फूर्ती असेल, फिशरीजच्या 60% सबसिडी आहेत. ज्यांना कोकणात उद्योग करायचे आहेत, फिशरीजच्या प्रकल्पासाठी 60% सबसिडी आहे. पण सरकारी अधिकारी आपल्यापैकी किती आहेत जरा हात वर करा. आहेत का सरकारी अधिकारी? साहेब, योजना मराठी मुलांसाठी नसतात, दुर्दैव आहे. बँका मराठी पोरांना लोन देत नाहीत. या सगळ्यावरती एक संघर्ष पण करावा लागणार आहे मित्रांनो. आणि त्या योजनांचे कागदपत्र अशा पद्धतीने डिझाईन केलेले असतात. अमृतचे आमचे मित्र आहेत, आहेत की नाही, प्रत्यक्षामध्ये त्या डिलिव्हर होत नाहीत. अरे जो माणूस 3 वर्ष, 4 वर्ष, 8 वर्ष व्यवसाय करतोय त्याला तुम्ही का कर्ज देत नाही? सरकार गॅरंटी देत असताना त्याला कर्ज देत नाही तुम्ही, कसा तो उभा राहील सांगा. त्यामुळे अशी अनेक मुलं, मराठी मुलं, मी तर वेगळाच मार्ग काढलाय, फेरीवाल्याचा धंदा करायचा असा मार्ग काढलाय मी. तेवढाच एक पर्याय आहे मराठी माणसाला. समाज मदत करत नाही, घरचे म्हणतात धंदा सोड आणि बाकी सगळं कर, बोलतात की नाही? बँका मदत करत नाही, सरकार मदत करत नाही, म्युनिसिपालिटीवाला मागे लागलाय, पोलीस मागे लागलाय. अरे हजारो मुंबईची सगळी फुटपाथ परप्रांतीयांनी व्यापली आहे, त्यांना नाही त्रास देत, पण माझा मराठी माणूस कुठे पोळी भाजी केंद्र करतो, कुठे वडापावची गाडी चालवतो, कुठेतरी गारमेंट करतो, कुठेतरी इमिटेशन ज्वेलरी करतो. एका बाजूने सरकार म्हणतं की मराठी माणूस व्यवसाय करत नाही, आणि दुसऱ्या बाजूने जी मराठी माणसं आज 50,000 मराठी माणसं मुंबईच्या फुटपाथवरती व्यवसाय करतात गेली 20 वर्ष, 50 वर्ष, 80 वर्ष, त्याला लायसन्स दिलं नाही हो. का नाही दिलं लायसन्स? जी मुलं काम करतायत त्यांना बँका पैसे देत नाहीत, त्यांना सरकारी योजना नाहीत, आणि दारिद्र्य रेषेखाली ज्याला दरिद्रीच राहायचं, अरे तू वर ये, अरे तुला आम्ही हे देतो, अरे आम्ही तुला ते देतो, अरे जो करतोय त्याला द्या ना. आणि म्हणून सरकारी यंत्रणांनी, सरकारी अधिकाऱ्यांनी आपल्या अप्रोचमध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. जे करतायत त्यांच्या पाठीशी उभे राहा, जे नाही करत त्यांच्यावरती तुमचं ताकद वेस्ट करू नका. उद्योजक प्रशिक्षण देऊन आणि शिबिरातून तयार होत नाही. जो वडापावची गाडी चालवतो ना तो पंचतारांकित हॉटेलचा मालक होऊ शकतो.
हत्ती बनायचं असेल ना हत्ती, तर हत्तीचं पिल्लू घ्या आणि त्याच्यावर मेहनत करा तर हत्ती होईल. तुम्ही उंदराची पिल्ल घेणार आणि म्हणणार ह्याला मी हत्ती बनवणार, याला मी हत्ती बनवणार, मोठा उंदीर होईल त्याचा. त्यामुळे प्रशिक्षण देऊन उद्योजक होत नाही. भाजीचा धंदा करतो, फटाक्या चौथीला असताना फटाक्याचा धंदा जो करतो ना तो उद्योजक होऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अशी मुलं, निलेश, मी पुढच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, पुढच्या 5 वर्षात 10 लाख तरुण असे उभे करणार महाराष्ट्रामध्ये, ज्यांना जे उद्योग करतायत आणि ज्यांना उद्योग करायचा आहे, आणि त्यांच्या पाठीमागे सरकारला उभं राहावे अशी परिस्थिती निर्माण करणार. सरकार आपलंच आहे, पण हे डंके की चोट पर या सगळ्या बँका मल्ल्याला पैसे देतात, अडाणीला देतात, अंबानीला देतात, पण माझ्या गरीब मराठी माणसाला पैसे देत नाही. देतात का? आज आपण चर्चा करू, पण प्रत्यक्ष करायला जाल ना तेव्हा तुम्हाला हे अनुभव येतील. पण हे तुम्ही एकट्याने नाही सॉल्व्ह करायचं, त्याच्यासाठी व्यासपीठ तयार करू, परमनंट व्यासपीठ तयार करू. दादरला माझं ऑफिस आहे, अशी अजून 10 ऑफिसेस करू. त्या ऑफिसेसमधून या सगळ्या योजनांचं कॉर्डिनेशन, मी योजना सांगत नाही तुम्हाला, या सगळ्या योजनांचं कॉर्डिनेशन करू. जो देत नाही त्याच्या मानेवर पाय ठेवू. या सगळ्या बँका, सेंट्रल बँकेच्या, स्टेटच्या या बँकांना सरळ करण्यासाठी नुसतं प्रेमाने बोलून चालणार नाही, काही आंदोलनं पण करावी लागतील, ती सुद्धा करू. एक लॉंग टर्म प्रोसेस निलेश आपण इथे सुरू करतोय. कुर्ला टू वेंगुर्ला सुद्धा माझ्या कोकण विकासाची एक चळवळ आहे. मुद्दाम तुम्ही सिनेमा बघा, मी का वेडा झालो या सिनेमासाठी हे तुम्हाला कळेल. दशावतारपेक्षा सुंदर सिनेमा आहे, पण दुर्दैवाने मराठी लोक बघत नाहीत मराठी सिनेमा. छावा हिंदीमध्ये काढावा लागतो, तेव्हा 80% मराठी माणसांनी छावा बनवला, पण चालण्यासाठी तो हिंदीमध्ये काढावा लागला. तानाजीवरती 500 कोटी अजय देवगण कमवतो, पण तो उमरटला माझ्या तानाजीच्या गावामध्ये येत नाही. बाजीरावरती फालतू इतिहास भन्साळी सांगतो. हे सगळं बदलायला हवं आणि म्हणून फिल्म इंडस्ट्री सुद्धा बदलायला हवी, त्याची प्रक्रिया सुद्धा आपण सुरू करतोय. आपण एक 2 मिनिटाचा ट्रेलर बघा आणि मराठी फिल्मची सुद्धा एक चळवळ या निमित्ताने आम्ही सुरू करतोय. जय शिवराय, जय महाराष्ट्र.